असंत नावाचा राजा होता. त्याला तीन राण्या होत्या, शेंद्रावती, हळदावती आणि काजळावती. काजळावती सर्वात लहान असून ती राजाची आवडती राणी होती आणि दोन्ही मोठ्या लोभी राण्या तिचं मत्सर करीत. तिचं वाईट कसं करावं यात नेहमी गुंतलेले असत. राजाला तीन मुलगे होते, हसनसिंग, कुशनसिंग आणि काळसर किंवा काळीसर. एकदा राजा काजळावतीच्या महालात निजलेला असताना ती तिथे नाही असं पाहून हळदावती आणि शेंद्रावती तिच्या महालात शिरल्या आणि निजलेल्या राजाच्या डोळ्यात त्यांनी विषारी मुळीचा रस पिळला. त्याबरोबर राजाचे डोळे गेले. राजा उठला आणि बघतो तर आपले डोळे गेलेले. त्याने काजळावतीला हाक मारून सांगितलं की मी आता आंधळा झालोय. पुढे जसे जसे दिवस जाऊ लागले तसा तसा राजा आंधळेपणामुळे अगदी दीनवाणा झाला. आपला जीव त्याला नकोसा झाला. त्यावेळेला काजळावतीने त्याला धीर दिला. तिने शंकराची आराधना सुरू केली. महादेव दीनाचा कनवाळू, त्याने तिला सहाय्य करायचं ठरवलं. एक दिवस योग्याचं रूप घेऊन योगी राजाच्या वाड्यात आला. काजळावती योग्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, माझ्या पतीचे डोळे गेलेले आहेत, ते कसे परत येतील? योगी म्हणाला, अवश्य येतील, पण त्याला एक गोष्ट करायला पाहिजे. काळ्या चाफाचे झाडाचं फूल जो आणील, त्याला त्या झाडाला स्पर्श करील, त्याच्या हातून राजाचे डोळे बरे होतील. आणि हे दुसऱ्या कुणाही माणसांनी करायचं नाही, तर राजाच्या मुलांनीच करायचे. राजाला मुलगा आहे? होय महाराज, काजळावती म्हणाली. राजाला तीन मुलगे आहेत. त्या तीन मुलांपैकी एक जण ते काम करू शकेल. असे म्हणून योगी निघून गेला. काजळावतीला आनंद झाला. तिने राजाला ही गोष्ट सांगितली. राजाही आनंदला. त्याने सांगितले की जो कोणी माझ्या मुलांपैकी हे फूल मला आणून देईल आणि ते झाडाला स्पर्श करील त्याला मी माझं सर्व राज्य देईन. ही बातमी ऐकून हसनसिंग आणि कुशनसिंग हे दोघेही त्या कामगिरीवर जायला तयार झाले. त्यांच्या आयांनी त्यांना भूक लाडू आणि तहान लाडू करून दिले. मग ते वाट चालू लागले. तेव्हा काळीसर राजपुत्रानेही काजळावतीकडे हट्ट धरला की मी पण भावांबरोबर जातो. ती त्याला परवानगी देईना. तेव्हा तो रागवला आणि म्हणाला, तू जरी जाऊ दिलं नाहीस तरी मी जाणारच. तेव्हा मुकाट्याने तिनेही त्याच्याबरोबर भूक लाडू आणि तहान लाडू करून दिले आणि तो आपल्या भावांच्या मागोमाग निघाला.
दोघं भाऊ जरी पुढे निघून गेले होते तरी लवकरच काळासरीने त्यांना गाठलं. वाटेत बोरांनी लगडलेलं एक झाड लागलं. तेव्हा मोठे भाऊ काळासरीला म्हणाले, तू वर चढ आणि बोरं आम्हाला खाली टाक. त्याप्रमाणे काळासरी वर चढला. त्याने बोरं खाली टाकली. दोघा भावांनी भराभरा बोरं वेचली आणि आपल्या धाकट्या भावाकरता न थांबता ते दोघे पुढे निघून गेले. काळासरी झाडावरून उतरला आणि लवकरच त्याने भावांना गाठले. पुढे एक आंब्याचं झाड लागलं. तेव्हाही झाडावर चढून काळासरीला भावानं आंबे टाकायला सांगितले. काळासरी झाडावर चढून आंबे टाकू लागला. तशी ते घेऊन ते दोघे भाऊ पुढे निघून गेले आणि काळासरी झाडावरच अडकून राहिला. तिथूनही तो उतरला व भावांच्या मागोमाग तो गेला. त्यांना तो गाठतोय इतक्यात त्याला त्याला ते एका विहिरीच्या काठावर उभे असलेले दिसले. ते म्हणाले की आमचा तहानेने जीव जातोय, तू खाली उतर आणि आम्हाला पाणी काढून दे. काळासरी म्हणाला, मी नाही देणार. आणि त्याने त्यांच्या वर्तनाबद्दल त्यांना खूप छेडलं. तेव्हा त्यांनी क्षमा मागितली आणि म्हणाले, काहीही कर पण आमचा जीव वाचव. तेव्हा काळासरी कबूल झाला. त्याने आपला एक केस तोडला, त्याची शिडी केली आणि तो केस त्याने विहिरीत टाकला. त्या केसाच्या शिडीच्या सहाय्याने काळासरी विहिरीत उतरला आणि त्यांनी आपल्या भावांना पाणी दिले. परंतु तो स्वतः जेव्हा वर येत होता तेव्हा भावांनी त्याला मारायचं ठरवलं आणि तो केस कापून टाकला. तेव्हा काळासरी पाण्यात काळासरी पडला आणि तो रडू लागला. त्याचा तो दीनवाणा आवाज पानकावती या विहिरीच्या राणीच्या कानी गेला. ती त्याच्यासमोर प्रकट झाली आणि म्हणाली, तू का रडतोस? तेव्हा काळासरीने आपली सगळी हकीकत तिला सांगितली. तिला दया आली. मग तिने पारव्याचं रूप घेतलं आणि त्या काळासरीला विहिरीच्या बाहेर आणून सोडलं. इकडे हसन सिंग आणि कुशन सिंग एका स्त्री राज्यात पोहोचले होते. त्या स्त्री राज्याचं नाव गलकुंडा. तिथे काम करणाऱ्या सर्वच बायका. राज्य राणीच चालवीत होती. सारे सैनिक ही स्त्रियाच होत्या. हसनसिंग आणि कुशनसिंग नगरात गेले. दारातच एक ढोल होता, तो त्यांनी वाजवला. त्याबरोबर राणीचे सैनिक स्त्रिया धावून आल्या. त्यांनी या दोघांना यथेच्छ बडवले, बांधले आणि राणीपुढे नेले. ते अगदी घाबरून गेले. काय करायचं ते त्यांना सुचेना.
राणीने एका मोठ्या गळक्या भांड्याने त्यांना पाणी भरायला लावलं. याप्रमाणे काही दिवस गेल्यावर काळासरी तिकडे आला. त्यानेही तो ढोल पाहिला आणि त्याने तो ढोल वाजवला. त्याबरोबर पहिल्या त्या सैनिक बाया तिकडे आल्या. त्यांनी त्याच्याशी धममुसळपणा करायला सुरुवात केल्याबरोबर काळासरीने एकेकीला धरून जमिनीवर लोळून बेदम बडवलं. त्याबरोबर त्या बायका रडत रडत आपल्या राणीकडे गेल्या. तेव्हा राणी म्हणाली, त्याला तुम्ही इकडे का आणलं नाहीत? त्याला इकडे घेऊन या. त्याबरोबर त्यांनी राणीचा निरोप काळासरीला सांगितला. काळासरी म्हणाला, मी येणार नाही. तेव्हा राणी फार चिडली आणि ती स्वतः काळासरीकडे आली. त्याबरोबर त्याने राणीला एका झाडाला बांधून टाकलं आणि तिला इतकं बडवलं की शेवटी ती गयावया करून रडू लागली. राणी म्हणाली, मी तुझ्याशी लग्न करते, पण मला सोड. काळासरीने तिला सोडले आणि काही दिवसांनी त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यावर काळासरी काळ्या चाफ्याच्या फुलाच्या शोधात निघाला. चालता चालता तो अग्नावतीच्या राज्यात आला. अगिनावती ही कुमारिका होती आणि तिला लग्न करायचं होतं. काळासरीला पाहून तिला फार आनंद झाला आणि या याच्याशी लग्न करावं असं तिला वाटलं. तिनं त्याचं स्वागत केलं आणि उत्तम अशी मेजवानी केली, जेवू घातलं आणि दासीला रात्री एक बिछाना करायला सांगितला. काळासरी बिछाण्यावर झोपल्यावर ती त्याच्याजवळ जाऊन झोपली. तेव्हा काळासरी तिथून उठला आणि जमिनीवर झोपला. फिरून अग्नावती पण त्या तिथे त्याच्याजवळ जाऊन झोपली. त्यावर तो म्हणाला, तू माझ्याजवळ झोपू नकोस, ते मला आवडत नाही. त्याबरोबर ती चिडली आणि तिने सूड घ्यायचा ठरवलं. मग ती आत गेली आणि एक लखलखीत खंजीर घेऊन बाहेर आली. ती खंजीर तिने आपल्या ओझ्यात लपवला, पण त्या खंजीरचं पातं जरासं काळासरीच्या नजरेला पडलं. ते चमकतं पातं पाहून काळासरी म्हणाला, हे काय चमकत आहे? तेव्हा अग्नावती लाजली. ती म्हणाली, काही नाही, तुमच्यासारख्या शूर माणसाच्या हातात आणखी एक शस्त्र असावं म्हणून मी हे आणलंय, हे घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काळासरी अगिनावतीचा निरोप घेऊन पुढे निघाला. त्यानंतर तो फासावतीच्या राज्यात आला. त्या राज या राज्यात जो कुणी परका माणूस येईल तो अडकावा म्हणून एक सापळा लावला होता. त्या सापळ्यात काळासरी अडकला.
शिपायांनी त्याला पकडलं आणि राणीपुढे उभं केलं. तिने त्याला कडेलोटाची शिक्षा दिली. एका मोठ्या डोंगरावर नेऊन त्याचा कडेलोट केला. तेव्हा काळासरीने महा काळासरीने महादेवाचं स्मरण केलं. महादेव त्याच्यापुढे उभा राहिला आणि त्याने त्याला अलगद उचलून योग्य वाटेवर आणून ठेवलं. त्यानंतर काळासरी चाफावतीच्या राज्यात गेला. बाजारात सर्व दुकाने उघडी होती, परंतु सर्व लोक लोक निजलेले होते. गावात कुणीही जागे नव्हते. मग तो राजवाड्यात शिरला. राजवाड्याच्या बागेत त्याला ते काळ्या चाफ्याचं फूल दिसलं. काळासरीला अतिशय आनंद झाला. त्याने ते फूल तोडलं आणि झाडाला हात लावला. त्याबरोबर राजाचे त्याच्या बापाचे गेलेले डोळे परत आले. तो वाड्यात शिरला. कोणीही जागं नव्हतं. आत एका मोठ्या पलंगावर चाफावती झोपली होती. तिचं अप्रतिम रूप पाहून काळासरीला तिच्याशी लग्न करायची इच्छा झाली. मग त्याने तिची चोळी काढून तिच्या छातीवर लिहिलं, मी योगी राजाचा मुलगा काळासरी आहे. मी हळदावती आणि शेंद्रावती यांचा सावत्र मुलगा आणि काजळावतीचा मुलगा आहे. माझे दोन सावत्र भाऊ आहेत. त्यांची नावे हसनसिंग आणि कुशनसिंग अशी अशी आहेत. मी तुझ्यावर प्रेम करतो. चाफ्याचं फूल मीच तोडलं. याप्रमाणे मजकूर तिच्या छातीवर लिहून तो नगरातून बाहेर पडला. नगरातून बाहेर पडला आणि चालत चालत गलकुंदाच्या राज्यात आला. गलकुंदाला त्याला पाहून फार आनंद झाला आणि तिने त्याला प्रेमाने जवळ ठेवून घेतले. त्यावेळेला काळासरीने चाफावतीची हकीकत सांगितली. ती ऐकून गलकुंदाने आपला एक दूत चाफावतीकडे पाठवला. इकडे काय झालं की काही दिवसांनी चाफावती जागी झाली. सगळं नगर जागं झालं. चाफावती बघते तर आपल्या बागेतलं चाफ्याचं फूल नाहीसं झालेलं. तिला फार विस्मय वाटला, फार खेद झाला की हे काम कोणी केलं. चोराचा पत्ता लागेना. कुणालाच माहिती नव्हतं चोर कोण. विचार करीत करीत चाफावती स्नान करायला गेली. कपडे काढल्यावर आरशात बघते तर आपल्या छातीवर काहीतरी मजकूर लिहिलेला आहे. तो तिने वाचला आणि तिला फार आनंद झाला. इतक्यात गलकुंदाचा दूत दूत आला आणि त्याने काळासरी कुठे आहे हे तिला सांगितलं. काळासरी आपली वाट पाहतोय हे ऐकून चाफावतीला फार आनंद झाला. आईबाबांचा निरोप घेऊन चाफावती त्या दूताबरोबरच निघाली आणि गलकुंदाकडे गेली. गलकुंदाने तिला आपली लहान बहीण मानलं. दोघी फार आनंदात राहू लागल्या.
चाफवतीचं लग्न गलकुंदाप्रमाणे काळासरीशी झालं. इकडे लग्न झालं म्हणून नगरात मोठा उत्सव झाला. त्यावेळी गलकुंदाने आपले गुलाम मोकळे करायचे ठरवले. त्या गुलामात हसनसिंग आणि कुशनसिंग निघाले. तेव्हा गलकुंदाचा गुलाम हसनसिंग आणि गलकुंदाचा गुलाम कुशनसिंग अशी अक्षरं तिने त्यांच्या अंगावर डागली आणि त्यांना सोडून दिलं. ह्या अपमानाने आणि धाकट्या भावाच्या यशाने ते फार संतापून गेले होते आणि आणि काळासरीचं सूड घ्यायचं त्यांनी ठरवलं. आपल्या दोन्ही बायकांना घेऊन काळासरी आपल्या बापाच्या गावी जाऊ लागला. त्याचे दोघे भाऊही घरी परतत होते. आपल्या भावाला मारून त्याच्या दोन्ही बायका घेऊन कसं तरी आपण चाफ्याच्या फुलासकट घरी जावं अशी हसनसिंग आणि कुशनसिंग यांना इच्छा झाली आणि त्यांनी आडव्या रस्त्याने जंगलात एका ठिकाणी मुक्काम केला. काळासरी आणि त्याच्या दोन्ही बायका तिकडे आल्यावर त्या दोघा भावांनी नाटक केलं आणि ते बेशुद्ध पडले. काळासरीला दया आली आणि त्याने भावांना सावध केले. तेव्हा ते त्याच्या पाया पडले आणि म्हणाले, आमच्यावर दया कर, पाण्याशिवाय आमची आमचा जीव जातोय. जवळच विहीर होती. काळासरीने फिरून आपला एक केस उपटला. त्याची शिडी करून तो पाण्यात उतरला आणि भावांना पाणी देऊन तो वर येणार इतक्यात फिरून भावांनी मागच्याप्रमाणेच तो केस कापून टाकला. तेव्हा काळासरी पाण्यात पडला. तेव्हा त्याच्या दोन्ही बायकांना घेऊन त्यांचे भाऊ पळून गेले. पण फूल काही त्यांना पळवता आलेलं नव्हतं. ते घरी गेले आणि ह्या दोघीही आमच्या बायका आहेत असं त्यांनी आपल्या बापाला सांगितलं. बापाचे डोळे आले होते. त्याला त्या दोन्ही मुली पाहून फार आनंद झाला. विहिरीत काळासरी आपल्या दैवाला दोष देत रडू लागला. आपण उगीच आपल्या भावांना मदत केली असं वारंवार म्हणू लागला. त्याचं हे बोलणं विहिरीतल्या राक्षसांनी ऐकलं. तो वर आला आणि म्हणाला, तू कोण आहेस? काळासरीने आपली हक सगळी हकीकत त्याला सांगितली. राक्षसाला त्याची दया आली आणि त्याच्याबद्दल आदरही वाटला. मी तुला मदत करीन, घाबरू नकोस असं म्हणून ताडाच्या झाडाचं राक्षसाने रूप घेतलं आणि ते ताडाच्या झाडावर चढून काळासरी कसा तरी वर आला. तो बापाकडे पोहोचला. तोवर त्याचे दोघे भाऊ आपण चाफ्याच्या झाडाला कसे शिवलो, हे फूल कसं मिळवलं, आपण बायका कशा मिळवल्या याबद्दल मोठ्या बाता बापाला सांगत होते. त्या भावांनी असं सांगितलं की काळासरी मेलेला आहे.
आणि ह्या दोन बायका आपण कशा मिळवल्या ह्याबद्दल त्यांनी लांबलचक खोटी अशी हकीकत बापाला सांगितली. त्याला काही भाग ऐकून काळासरीला अतिशय आनंद अतिशय राग आला. त्याने त्या दोघा भावांना मारायला सुरुवात केली. त्याबरोबर ते कांगावा करू लागले. काळासरीने बापाला सांगितलं, ह्या दोन्ही बायका माझेच आहेत आणि चाफ्याचं फूलही मीच आणलेलं आहे. आता यांची करामत बघा. असं सांगून त्यांनी भावांचे अंगरखे काढले. तेव्हा त्यांच्या छातीवर हे गुलकंदाचे गुलाम आहेत असं मजकूर लिहिलेला दिसला. गुलकंदाची आणि चाफावतीची ओळख राजाला करून दिली आणि चाफावतीच्या छातीवरचा मजकूरही बापाला दाखवला. बापाला काळ्या चाफ्याचे फूलही दिले. तेव्हा बापाची खात्री झाली की हा खरं बोलतोय आणि ते दोघे लबाड आहेत. बापाला मग अतिशय राग आला आणि खरं काय ते सांगता की नाही असं विचारल्यावर त्या दोघांनी सर्व हकीकत बापाला सांगितली आणि बाबांची क्षमा मागितली. तेव्हा काळासरीला त्यांची दया आली आणि जरी बापाचं राज्य त्याला मिळालं तरीसुद्धा त्याने आपल्या भावांना सूड घेऊन हाकलून दिले नाही. त्याने एकाला पाटील केलं आणि दुसऱ्याला कारभारी केलं. त्यानंतर आपल्या दोन्ही बायकांना घेऊन तो आनंदात राहू लागला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.